रामकृष्ण हरी मंडळी, तर आजचा ब्लॉग व्हिडिओ शूट करण्यासाठी मी विष्णुपुरी डॅमपाशी आलेलो आहे, कारण की विष्णुपुरी डॅमचे अठरा पैकी अकरा दरवाजे उघडलेले आहेत. कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे गोदावरी नदी तुंबड वाहत आहे. रेकॉर्ड ब्रेक पाऊस जे आहे नांदेड जिल्ह्यामध्ये झाला आहे मित्रांनो. तर गोदावरी नदी काठच्या आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील दिला आहे सरकारकडून, कारण की गोदावरी नदी काठोकाठ भरून वाहत आहे. तर गोदावरी नदी काठचे काही पुलं जे आहेत ते सर्व काही पाण्याखाली गेले आहेत आणि गोदावरी नदी काठोकाठ भरून वाहत आहे. आणि तुम्ही बघू शकता पाण्याच्या लाटा वगैरे कशा येत आहेत, कारण की विष्णुपुरी डॅमपासून अकरा दरवाजे उघडले आहेत मित्रांनो. जनरली तीन चार दरवाजेच उघडतात दरवर्षी, परंतु यावर्षी ढगफुटी झाली आणि रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाल्यामुळे अठरा दरवाजापैकी अकरा दरवाजे हे उघडले गेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता पाण्याचा किती मोठा सैलाब जे आहे गोदावरी नदी काठामध्ये सोडला गेला आहे आणि पाणी किती तुंबड भरून गोदावरी नदी वाहत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही गोदावरी नदी काठच्या आजूबाजूच्या गावापासून हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज सतर्कतेमध्ये राहा, काळजी घ्या स्वतःची, कारण की गोदावरी नदीचं पाणी एका एका मिनिटाला कुठं मीटरवरती वाढत असल्यामुळे पाणी पातळी खूपच मोठी वाढत आहे. तर गोदावरी नदी काठचं जर पाणी पुलाला लागून जर वाहत असेल तर त्या पुलावरती जाऊ नका, कारण की बगजो बगजोस तर कमरे इतकं पाणी या पुलावरती येत आहे आणि पुलं जे आहे सर्व काही पाण्याखाली जात आहेत. एवढं रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. दहा ते पंधरा वर्षामध्ये पहिल्यांदाच इतका पाऊस झाला आहे मित्रांनो. त्यासाठी गोदावरी नदी सतर्कतेचा इशारा देखील सरकारने दिला आहे. स्वतःची काळजी घ्या. लोकांच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरत आहे. गोदावरी काठच्या प्रत्येक गावाला जे आहे मंदिराला गावातल्या वेळे वगैरे पाण्यापासून बसले गेले आहेत आणि पाहू शकता पाण्याचा फ्लो किती जास्त प्रमाणात पाणी जे आहे तुंबळ पडून गोदावरी नदी वाहत आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तुमच्या ब्लॉग शूट करण्यासाठी मित्रांनो मी विष्णुपुरी डॅमपाशी आलेला आहे आणि विष्णुपुरी डॅमचे पहिल्यांदा अकरा दरवाजे उघडले गेले आहेत मित्रांनो. त्याकरिता मी शूटिंग करण्याकरिता विष्णुपुरी डॅमपाशी देखील आलेलो आहे. तर इथं येण्यासाठी खूप मनाई होती, कारण की खूपच धोकादायक परिस्थितीमध्ये पाणी वाहत असल्यामुळे जाऊ देत नव्हते, कारण की मी तुमच्या यूट्यूबर आहे आणि मला मी त्यांची परमिशन घेऊन इथं व्हिडिओ शूट करण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा, ताकी मी तुमच्यासाठी असेच रोज रोज नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ शूट करून घेऊन येत जाईल. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा विष्णुपुरीचा ब्लॉग व्हिडिओ, विष्णुपुरी डॅमचा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत बाय.